छत्तीसगडमधील कोळसा खाणीसाठी हसदेव जंगलातील वृक्षतोड थांबवावी अशी मागणी यवतमाळमधील काही पर्यावरण कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना केली आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं.
वातावरणात होणारे बदल आज सगळ्यांना माहीत आहे, ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंग आणि वातावरणात होणारे बदल. आणि आज आपल्या vidharbhaत शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि आपण या गोष्टी प्रकर्षाने आपल्याला जाणवून राहिल्या, पर्यावरणाच्या नाशामुळे जाणवून राहिलेल्या आहे. तर आज जे गावात छोटंसं रोप लावणं जेवढं जरुरी आहे तेवढं झाडं तुटणं थांबवणं, हे जे तोडल्या चाललेल्या अविरत झाडं तुटत आहे हे थांबणं कुठंतरी जरुरी आहे. यासाठी म्हणून हे निवेदन आज देण्यात आलेलं आहे.
जो काही छत्तीसगडमध्ये जो डोंगर कोसळला जातोय, आपण बघतो आहे की वाढती जे क्लायमेट चेंज होत आहेत आणि वाढती लोकसंख्या, जेणेकरून प्रदूषण लोकांना सर्वाधिक हानिकारक पोहोचत आहे आणि झाडांची संख्या कमी करत आहे, कमी झालेली आहेत. आणि मला वाटते की ते डोंगर कोसळे कुठेतरी हानीच्या मार्फत न जाऊन ते डोंगर कोसळला न जावा, तर प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे आणि ते डोंगर कुठेतरी खाणीच्या माध्यमातून नाही तर ते थांबवला पाहिजे की तिथं खाणी न होऊ नये बस.
आज आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्तीसगड येथील एक छोटासा भाग आहे जो हसदेव या ठिकाणी म्हणजे एक महत्त्वाच्या जंगलापैकी एक महत्त्वाचं जंगल म्हणजे हसदेव आहे. आणि त्याची आज कुठेतरी म्हणजे कोस त्या कोळशाच्या खाणीच्या त्याची खदान करण्यासाठी त्याची म्हणजे त्याचा कोळसा अवैध उत्खनन करण्यासाठी त्या ठिकाणी सरकार आज ते वृक्षतोड करते आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता एक पर्यावरणावर वेगळा म्हणजे अभाव म्हणजे होऊ शकतो, पर्यावरण प्रभावित होऊ शकते, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि वाईल्ड लाईफचा जो काय अहवाल आहे तो सांगते की बा हे जर तुम्ही वृक्षतोड केली तर त्या ठिकाणचं जे काही हे आहे म्हणजे हत्ती हत्ती आणि मानव संघर्ष, हत्ती आणि प्राणी संघर्ष आहे तो वाढीस लागेल, हसदेव नदीवर त्याचा परिणाम होईल. आणि एवढ्या वेगवेगळे अहवाल या ठिकाणी प्रसिद्ध म्हणजे होऊन सुद्धा आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात ती मागणी केली जाते, परंतु सरकार त्याकडे कुठली लक्ष देत नाही आणि ते जंगल क-, तोडण्याचं काम हे अजूनही चालू आहे. हे आम्हाला म्हणजे असं वाटतं की बा या आम्ही म्हणजे आम्ही पर्यावरण कार्यकर्ते म्हणून एक जिल्हाधिकाऱ्यामार्फत हे कुठं राष्ट्रपतीपर्यंत निवेदन पोहोचावं असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आणि आवाजाव विभागात सुद्धा ती प्रत दिली आहे, म्हणून आम्हाला वाटतं हे कुठेतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे, हेच एवढा हा प्रयत्न.